नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NB MAX MARATHI. जागतिक महिला दिनानिमित्त बोईसरमध्ये महिलांसाठी तनिष्क प्रतिष्ठान व निर्धार सेवा संस्थेच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडोच्या संख्येने महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. तसेच ॲडव्होकेट तृप्ती कुंदन संखे यांनी महिलांना सुरक्षेविषयी प्रबोधन केले.
माझं नाव कुंज कुंदन संखे आहे. मी आज वर्ल्ड वुमेन्स डे आहे म्हणून मी सर्व महिलांना शुभेच्छा देते.
महिलांच्या सुरक्षेविषयी अनेक कायदे आहेत, मात्र कायद्याला पायदळी तुडवून महिलांवर अन्याय केले जातात. याविषयी ॲडव्होकेट तृप्ती कुंदन संखे यांनी महिलांना प्रबोधन करत महिलांना सुरक्षेविषयी माहिती दिली. महिला ही पुरुषापेक्षा मागे नाहीत तर बरोबरीने काम करतात. अन्याय न करता महिलांना बरोबरीने घेऊन चालावे असे यावेळी सांगण्यात आले. पहा काय म्हणाल्या यावेळी तृप्ती संखे NB MAX मराठीवर.
आठ मार्च जागतिक महिला दिन महिलांनी स्वतःच्या हक्काच्या लढ्यासाठी दिलेल्या स्मरणार्थ म्हणून साजरा केला जातो. आज प्रत्येक महिला ही नोकरी करते, घर सांभाळून ती तिची जबाबदारी सांभाळून आज बाहेर पडते, ती फक्त आपल्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी. आणि अशा वेळेला आज आपण बघतो आजूबाजूला घटना घडतात किंवा वर्तमानपत्रात वाचतो, आज इकडे मुली मुलीवरती विनयभंगाचे प्रकार घडतात किंवा नोकरीच्या ठिकाणी महिलांची महिलांचा विनयभंग केला जातो. यावरती तोडगा अजून निघालेला नाही आहे. जरी आज कायदे सुव्यवस्था सर्व असेल तर या कायद्यांचं प्रबोधन करणं गरजेचं आहे. किंवा शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये किंवा काम ज्या महिला काम करतात अशा कामाच्या ठिकाणी ह्याचं प्रबोधन करणं आवश्यक आहे. म्हणून आज आम्ही ईमेल कंपनीमध्ये महिला कामगारांसाठी हा प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवलेला होता, जेणेकरून त्यांना आपल्या हक्कांची, अधिकारांची आणि कायदेविषयक माहिती मिळावी. तर आज आपण बघतो नेहमी की बालिकेपासून ते वृद्ध महिला मला वाटतं कोणी सुरक्षित नाही आहे. सुनसान जागी पण एखाद्या महिलेवरती बलात्कार होतो किंवा रात्रीच्या ठिकाणी दहा अकरा वाजता जेव्हा महिला घरात घरी येतात काम करून किंवा मुली घरी येतात तेव्हा त्या एका तासाच्या पिरियडमध्ये काहीही होऊ शकतं.
यानंतर तृप्ती संखे यांनी काही आजूबाजूला घडलेल्या घटनांची माहिती सांगितली.
मला आठवतं की तीन महिन्यापूर्वी अशी एक घटना घडलेली होती की एम बी एस झालेली स्टुडंट पुण्याला शिकत होती आणि ती राहत होती वाशीला. ती सी बी डी स्थानकावरती पोचली. तिच्या वडिलांचा फोन आला की तू येऊ नकोस, साडे दहा वाजलेले आहेत रात्रीचे. ती बोलली की नाही, अर्धा तासाचं अंतर, मी पोहोचेल, माझ्याबरोबर मैत्रिणी पण आहेत. म्हणून ती नेरूळ स्टेशनपर्यंत पोहोचली. तेव्हा तिच्या तीनही मैत्रिणी उतरल्या आणि ती एकटी होती ट्रेनमध्ये, महिला प्रवासी. आणि जेव्हा ट्रेन सुरू झाली तेव्हा चार मुलं अचानक आली आणि तिच्यावरती नको ते प्रसंग ओढवले.
तर या यावरनं आपण बोध घेतला पाहिजे. महिलांनी आपापल्या घरी ज्या मुली असतील त्यांना कसं वागायला पाहिजे किंवा एखाद्या स्थळी जाताना आपल्याच आपण क कसं वागायचं आणि पुरुषांचे हावभाव लक्षात घेऊन आपण त्यांच्याशी नि समजुतीने वागायला पाहिजे, यावरती देखील प्रबोधन होणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की आज आपण बघतो की ॲसिड हल्ला, दिल्लीतील एक लक्ष्मी म्हणून मुलगी होती, तिच्यावरती ॲसिड हल्ल्याचा प्रसंग ओढवला. ती मुलगी बारावीला शिकत होती आणि तिचा पूर्ण चेहरा विद्रूप झालेला होता. तेव्हा ती स्टॉप ॲसिड अटॅक या संस्थेच्या माध्यमातून तिने कोर्टात लढाई दिली. लढाई याच्यासाठी दिला कोर्टामध्ये तिने की त्या ज्या मुलाने तिच्यावरती ॲसिड हल्ला केला त्याला तर शिक्षा झालीच, पण खुल्या बाजारातली ॲसिड विक्री थांबावी यासाठी देखील तिने लढा दिला. आणि दिल्लीच्या उच्च न्यायालयाने निर्णय दिला की खुल्या खुल्या बाजारात जी ॲसिडची विक्री होती ती त्वरित थांबवावी, जेणेकरून या मुलीवरती जसा प्रसंग ओढवला तसा इतर मुलींवरती प्रसंग ओढवायला नको. नंतर आत्ताच एक महिन्यापूर्वी घडलेली होती कल्याण इथे की एका मुलीचा एक मुलगा पाठलाग करत होता, तिच्या संपर्कात सतत राहणं राहण्याचा प्रयत्न होता. आणि आजकाल इंटरनेट आणि ईमेल या या माध्यमातून देखील अशी मुलं पाठलाग करतात की धमकी देतात मुलींना किंवा जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात किंवा भीती दाखवतात एखाद्याची. तेव्हा त्या मुलीने देखील अशीच केस हायकोर्टात मांडली आणि तिने ते सिद्ध करून दाखवलं की हा मुलगा माझा पाठलाग होता. हायकोर्टनं निर्णय दिला की त्याला तीन महिन्याची शिक्षा व्हायला पाहिजे. म्हणजे कायदासुद्धा आहे आणि या कायद्याचं जाणीव करून देणं हे जागतिक महिला दिनानिमित्त या याचं प्रबोधन करणं मला असं वाटतं की सर्वात महत्त्वाचं आहे आणि त्या संदर्भातच आज आम्ही कार्यक्रम ठेवला होता.
आपण आता पाहिले त्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपण पाहत राहा एन बी मॅक्स मराठी.